गावाकडचे पंधरा दिवस कसे गेले कळालेच नाही. नमस्कार, तर माझं नाव आहे प्रिया आणि मी परत एकदा स्वागत करते माझ्या छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही परत जात होतो पुण्याला आणि त्याचाच हा व्लॉग असणार आहे. तर आम्ही पंधरा दिवस पुण्याला राहिलो, तर ते पंधरा दिवस कसे गेले हे सुद्धा कळालं नाही. शेवटी जायचा टाईम आला आणि तो जवळपास प्रत्येकालाच येतो, कारण जे तिकडचे दिवस आहेत ते खूप लवकर लवकर जातात. आणि शेवटी आता पुण्याला येण्यासाठी आम्ही अगोदरच रिझर्वेशन केलं होतं, जे की रेल्वेचं होतं. आणि तिकडून येताना आम्ही रिक्षा केला होता. रिक्षातून स्टेशनपर्यंत आलो आणि जे ते रिक्षाचे ड्रायव्हर होते ना, त्यांनी सुद्धा आम्हाला मदत केली, जे की आमच्या बॅग पाच सहा एवढ्या होत्या. आणि इथं ते आम्हाला चिडवत होते, काढा काढा व्हिडिओ काढा सासूबाईसोबत. तर आता आई पण तिकडे येणार आहेत आणि आरूसुद्धा सहा महिने इकडे होती आणि ती सुद्धा आता आमच्यासोबत येणार आहे. तर एवढं छान वाटत होतं ना, म्हणजे आईसुद्धा येणार आहेत, कारण गाथाला तर खूप जास्त सांभाळतात. तर जवळपास अर्ध्यामध्ये आल्याच्या नंतरचा हा व्ह्यू आणि आरूसुद्धा छान ट्रेनचा प्रवास एन्जॉय करत होती. त्यानंतर या दोघींचं इकडं चाललं होतं. गाथा सुद्धा छान खेळत होती आरूसोबत संध्याकाळच्या वेळेला. तर आम्ही सक तीन वाजता, दुपारच्या तीन वाजताच्या ह्याच्यामध्ये बसलो होतो आणि रात्री नऊ वाजता जवळपास आम्ही तिथं पोहोचलो होतो. तर इथे पोहोच ह्या टाईमला जवळ म्हणजे हडपसरमध्ये होतो आणि पुण्याला पोहोचण्यासाठी जस्ट आम्हाला वीस मिनिट लागणार होते. तर हा तिथला व्ह्यू आहे. स्टेशनमध्ये जवळपास बॅग जास्त असल्यामुळे तिथं उतरल्याच्या नंतर काही व्हिडिओ घेणं आम्हाला पॉसिबल झालं नाही. त्यामुळे एकदम शेवटच्या हे वेळेसच मी व्हिडिओ घेतला, जो की आम्ही तिथून एक ओला बुक केली होती आणि ओलामधूनच आम्ही ह्याच्यापर्यंत आलो. तर इथं तुम्ही बघू शकता, ही ओला वगैरे आम्ही तिथून बुक केली बुक केली होती रेल्वे स्टेशनवरून देहूला येण्यासाठी. तर जवळपास पाचशे रुपये त्यांनी घेतले होते हे कर करण्यासाठी आणि थंडीचे पण दिवस होते, त्यामुळे म्हटलं रिक्षा वगैरे नको, तर हेच बुक केली. आणि
लहान मुलांसोबत प्रवास करायचं म्हटल्यावर थोडंसं अवघड होतंच, पण तेवढं थोडंफार तरी आपल्याला ॲडजस्टमेंट करावीच लागते. बाकी आमचा हा प्रवास खूप छान झाला. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.
हा व्हिडिओ अपलोड करायला सुद्धा जरा उशीरच झाला. तर बाकी आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. भेटू आपण पुढच्या एका अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.